रामकृष्ण हरी. शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्तच आहे बरं का. पण आज जरा माझ्या मागं खूप धावपळ आहे कामाची. तर आज मला काल पण मी दिवसभर शेतात जाऊन बसली होती ट्रॅक्टरची वाट पाहत. ट्रॅक्टरवाला काही आलाच नाही. खूप नम्र लागेल ट्रॅक्टरवाल्यांचे. आज पण सकाळी साडेसात वाजेपासून ट्रॅक्टरची फोन चालू आहे माझेवाले, याला सांग, त्याला सांग, त्याला सांग. तर एक पण ट्रॅक्टरवाला तयार नाही यायला आज पण. ते पण सांगता दुपारून आलं तर येऊ, नाहीतर नाही. तर बघा, पैसे देऊन ट्रॅक्टरवाल्यांच्या रावण्या करायचे कामं आहे. काय दिवस आले शेतीचे हो. शेतकऱ्याला किती हो एवढे कष्ट करून, एवढं मेहनत करून, म्हणजे ट्रॅक्टरवाल्यांच्या पाया पडून, मजुराच्या पाया पडून, एवढं करून परत ते विकायला आल्यावर पीक सरकारच्या ताब्यात जातं ते फुकट. मग सरकार त्याच्याकडे लक्ष पण देत नाही. यांचं एवढं मेहनतीचं माल आहे, याला काय भाव चालू आहे काय नाही. मका काढली, मका सोंगायला आठ हजार रुपये एकरने पैसे दिले आणि मका मकाला भाव पा काय आता बाराशे रुपये तेराशे रुपये भाव चालू आहे मकाला. मकाची पिशवी चारशे रुपयाला, नाही चारशे नाही चार किलोची पिशवी चार हजार रुपयाला. मकाची चार किलोची पिशवी चार हजार रुपयाला. आणि त्यांनी मकाला काय भाव लावला? बाराशे आणि तेराशे रुपये. आणि नाहीतर मग महिनाभर पूर्ण वाळवा आणि मग आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये भाव देऊ. म्हणजे पहा हा सरकारचा भाव आणि व्यापाऱ्यांचा पण मनमानी भाव. व्यापारी पण त्यांच्या मनाला वाटलं तसंच भाव लावत्या. म्हणजे शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही. शेतकऱ्याने फक्त कष्ट करायचे आणि त्यांच्या ताब्यात नेऊन द्यायचं. शेतकऱ्यांनी ठरवायचं नाही तुमच्या मालाचा भाव. त्यांनी फक्त पिकवायचं काम करायचं. त्यांनी कधीही मालाचा भाव ठरवायचा नाही, कारण त्याला अधिकारच नाही ना. तो शेतकरी राजा आहे ना, साऱ्या जगाचा पोशिंदा. त्याने नाही पिकवलं तर तुम्ही काय खाणार हो? तुम्ही तुमच्या मनाने भाव ठरवत्या. आज बाराशे रुपये मका तुम्ही लावली आहे. शेतकऱ्याने जर ठरवलं तर तुम्ही काय खाशाल? नाही पिकवलं शेतकऱ्याने तर काय खाशाल? काही वाटायला पाहिजे. मजुरी किती झाल्या? अहो तेरा हजार रुपये एकरनी लोकांनी कांदे लावले, त्याला कांद्यांना औषधं किती मारले, किती काय केलं, आणि आज कांद्याला चारशे आणि पाचशे रुपये भाव आहे. लाल कांद्याला चारशे आणि पाचशे रुपये भाव आहे. परत काढायची मजुरी वेगळी, ट्रॅक्टरची मजुरी वेगळी. त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? लोकांवर कर्ज होईल नाही तर काय होईल? काही लोक हे तिकडं, काही लोक आत्महत्या करते, हे कर्जापायीच करते ना. हे शेतकऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान करतो ना हा सरकार. सरकारच्या हातात आहे ना हा भाव वाढवायचा का नाही वाढवायचा, बाहेर पाठवायचे का नाही पाठवायचे, का हे गा महाराष्ट्रातल्याच व्यापाऱ्यांना मनमानी कामं करून द्यायचे.
शेतकऱ्यांनी काय करायचं सांगा. आज हे लोकांनी एवढं कष्ट करून, एवढं मेहनत करून कांदा पिकवला ना आज कांद्याला चारशे आणि पाचशे रुपये भाव आहे. काय करायचं त्या शेतकऱ्यांनी? परत एवढ्या मजुरांच्या रावण्या करावं लागत्या. आज तेरा हजार रुपये एकरनी कांदे लावेले. ती उळं काय भाव घेतला असेल कांद्याचं, रोप काय भाव असेल घेतलेलं, त्याला औषधं किती मारले, कांदा मोठा होस तर त्या कांद्याची किती मेहनत घ्यावा लागती, किती औषधं मारावं लागत आहे. त्या शेतकऱ्याची कोणीही काळजी करत नाही, कोणीच करत नाही. खाणाऱ्याला फक्त स्वस्त पाहिजे खायला, आणि व्यापाऱ्याला मनाने भाव ठरवायचा. सरकार काय करत नाही शेतकऱ्यांसाठी, काय करत नाही. सरकार देतं ना भरपाई, नुकसान भरपाई देतं सरकार. दोन अन काय पाच हजार रुपये हेक्टर. अरे बाबा म्हणा, पाच हजार रुपये हेक्टरनी काय भेटतं, काय होतं? मजुरी तरी फिटती का? त्याची पेरणी तरी होती का? पाच हजार रुपये हेक्टरनी सरकार पैसे देऊ राहिला नुकसान भरपाईचे. आज पेरणीला किती खर्च, काढायला किती खर्च, बी भरण किती महागाचं. आज गव्हाचे कट्टे आणले गहू पेरायला तर एक्केचाळीसशे रुपयाला चाळीस किलोचा कट्टा आणला एक्केचाळीसशे रुपयाला. आज ते बी काय भाव पडलं? एकशे दोन रुपये किलो पडलं. आणि तुम्ही आमचा गहू निघाल्यावर तुम्ही काय भाव गहू घेताय आमच्याकडून? सतरा रुपये आणि अठरा रुपये किलो गहू घेताय आमच्याकडून. लईत लईत लई चांगला राहिला तर वीस रुपये पंचवीस रुपये जातो, चोवीस रुपये पंचवीस रुपये जातो. आणि आज आम्हाला बी घ्यायला एकशे दोन रुपये किलो बी पडलं. आणि उद्या काय आणि काय नाही त्या गव्हाचं. म्हणजे पाय शेतकऱ्यांचे कसे हाल आहे, अजिबात लक्ष नाही सरकारचं शेतकऱ्याकडं. तर चला आता मळ्यात जायचं आहे, मस्त डबा भरते मी आता जेवणाचा. तर भाजी काय बनवली पाहावं लागेल, डबा भरायचा आहे. तर मस्त असं गिलकीची भाजी बनवली बरं का, सुकी गिलकाची वाटतं, हां गिलकीचीच भाजी, मस्त अशी सुकी गिलक्याची भाजी बनवली. आणि भेंडी पण बनवेली काही, आणि पोळी आणि पोळ्या. मल्हार तुला यायचं ना आज मळ्यामध्ये? हे बघा पोळ्या मस्त. आता शेतातलं जेवण पण छान लागतं खायला, मस्त शेतात जायचं आता जेवायला. आणि त्याला जोडी चटणी पण आहे तिळीची, शेंगदाण्याची आणि तिळीची चटणी मस्त आहे बा. अशी मस्त या जेवण करायला मस्त शेतामध्ये. चला तर डबे भरते आता मी आणि जायचं शेतामध्ये आता मस्त. तर बघा शेतकऱ्याचे कसे हाल राहते, वेळेवर खायला प्यायला भेटत नाही. जगासाठी किती शेतकरी लढतो पण शेतकऱ्याची किंमत कळत नाही. शेत चला रामकृष्ण हरी.